मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर वास्तुगुरु मकरंद सरदेशमुखांचे या 16व्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता आपण बऱ्याचशा गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरं आपण सगळी घेतोय. बरेचसे तुम्हाला उपायसुद्धा मिळतात. खूप चांगली गोष्ट आहे. एक छोटीशी विनंती तुम्हाला अशी होती की कमेंट बॉक्समध्ये जेव्हा तुम्ही हे सगळं टाकताय तेव्हा सविस्तर प्रश्न टाका, नाव टाका आणि गावसुद्धा तुम्ही देऊ शकता. प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला काही आणि किंवा अपॉइंटमेंट्स किंवा फी ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये मला टाकता येत नाही, कारण प्रत्येकाची ही फी वेगवेगळी येते. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. खूप छान प्रश्न येत आहेत. आता माझ्याकडे तर जवळपास पाहिलं तर जवळपास एक 12-15 प्रश्न सुंदर छान आले. चला, पहिला प्रश्न आलेला आहे रविराज काकडे पाटील, बीड. सर, माझा प्रश्न असा आहे की आमचे घर चौकोनी आणि आयताकृती नाही. आग्नेयकडील कोपरा 5 फुटांनी वाढलेला आहे, जास्त आहे. मनातील मोठी शंका आहे. आग्नेय दिशा वाढली <clears throat> तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या घरामध्ये पोटाचे आजार होत आहेत. चिडचिड, वादविवाद, स्किन डिसीज, उष्णतेचे विकार हे आग्नेय दिशा वाढली की होते आणि घरातली स्त्री आजारी असते. त्यामुळे आग्नेय दिशेचाच कोपरा वाढलाय का दक्षिणेचा वाढलाय का पूर्वेचा वाढलाय हे आपण एकदा प्रॉपर वास्तू कन्सल्टन्सी करू किंवा प्लॅन कन्सल्टन्सी घ्या. ऑफिसच्या नंबरवरती तुम्ही एकदा बोलून घ्या, प्लॅन तुमचा पाठवा. पण एक छोटासा उपाय सांगतो. वास्तू पाहिल्याशिवाय आपल्याला खूप मोठे बदल करू नये, कारण ही रिस्क असते. पण छोटेसे उपाय सांगतो. तो जो आग्नेय कोपरा वाढलाय तिथे लाल कुंड्यामध्ये हिरव्या रंगाची रोपं लावा, कुठलीही झाडं लावा. फक्त एवढंच आहे की ज्याला चीक येतं असं झाड नका लावू. बाकी आपण प्लॅन पाहून मी तुम्हाला सांगतो काय करायचं. मानसी जोशी, धनलक्ष्मी कुंचनबद्दल माहिती सांगा. नक्कीच याच्यावरती स्पेशल लवकरच व्हिडिओ येईल, तुम्हाला नक्की माहिती देतो. सार्थक यांचा मेसेज आहे, सर घराच्या आग्नेय दिशेला बाथरूम आले तर काही उपाय करता येऊ शकतो का? अग्नीच्या ठिकाणी जर पाणी आलं तर दोष निर्माण होतो. अग्नी हा पोटात आहे, शरीरात रक्तामध्ये आहे आणि आपल्या कॉन्फिडन्समध्ये आहे, पैशामध्ये आहे. आग्नेयला बाथरूम आलं आहे म्हणजे आपल्याला फायनान्शियल प्रॉब्लेम आणि फायनान्शियलच्या बाबतीत आपण झगडत झगडत झगडतच राहतो. त्यामुळे आग्नेय दिशेला एक छोटासा लाल दिवा लावणे, वास्तू कन्सल्टन्सी करून नक्की काय चुकलं हे आता एकदा बघून घेऊ आपण, त्या दृष्टीने उपाययोजना करूयात. पण सध्या लक्षात ठेवा, आग्नेय दिशेला जे बाथरूम आहे त्यात पाण्याचा साठा तरी टाळा. बाकी उपाययोजना मी तुम्हाला पाहून सांगतोच. वैष्णवी संभेराव, रांजणगाव. सर, माझं गेल्या दोन वर्षी लग्न झालं होतं, पण 5 महिन्यात काही कारणाने टिकलं नाही, डिवोर्स होत नाही, उपाय सांगा.
तुम्ही एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. साडेसाती, पनवती, कोणत्याही ग्रहांची महादशा किंवा आपल्या कुंडलीत जर तिथीची शांत, नक्षत्र शांत किंवा कुठला अतिगंड योग, व्याघ्यात योग, कुठल्याही प्रकारचे सप्तम स्थान म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये विवाहाचं जे स्थान आहे ते सप्तम स्थान आहे, ते कुठे बिघडलं आहे का? कारण घटस्फोट झाला म्हणजे वैवाहिक गोष्टींची सुख जे मिळणं आहे ते कुंडलीत कुठेतरी कमतरता आहे. मग त्याला आपल्याला काय उपाययोजना करायचा, काय बदल करायचा आपण पाहून घेऊयात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. पण सध्या तुम्ही तुमच्या कुलदैवतांना प्रार्थना करा की लवकरात लवकर हा घटस्फोट होतोय आणि मला याचे लवकरात लवकर यातून मुक्तता होऊन माझं नवीन आयुष्य सुरू होत आहे. कुलदैवतांना प्रार्थना नक्की करा. यानंतरनं सुनील सराफ, याच्या सुनील सराफांच्या, सर आमच्या घरी पूर्वीपासून नवरात्रीचे घट बसवतात. पूर्वी 9 दिवस उपवास करायचे, पण गेल्या 5-6 वर्षात आम्ही पहिला आणि अष्टमीचा उपवास करतो, तर आमच्याकडे नेमके नवरात्रीमध्ये अशुभ गोष्टी घडतात, म्हणून घट बसवायची की नाही याच्याबद्दल मार्गदर्शन करा. देव कुणाचंही वाईट करत नसतो, देव आशीर्वाद देत असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्याकडं जी परंपरा आली आहे ती कंटिन्यू करा. याच्यामध्ये अष्टमी आणि सुरुवातीचाच उपवास जो आपल्याला करताय तो काही चूक नाही आहे. तुम्ही तुमच्या वेळेअभावी वेळेनुसार कमी जास्त करताय, पण लक्षात घ्या, आपल्याला हे नवरात्रीचे घट बसवायचे का नाही हा प्रश्न तुम्ही मनातसुद्धा आणू नका. देवी ही शक्ती आहे आणि ती देवी शक्ती तुमच्या घरात आई, मुलगी, आजी, बायको, वहिनी, घरातल्या प्रत्येक स्त्रीमध्ये, स्त्रीचं हे रूप नवरात्रीचं असतं. त्यामुळे देवी उपासना करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुमच्या घरात जे प्रॉब्लेम चालू ते वास्तुदोषांमुळे आहेत. घरात काहीतरी गोष्टी चुकीच्या ठेवल्यामुळे आणि चुकीच्या असल्यामुळे. त्यामुळे लक्षात घ्या, एकदा वास्तू कन्सल्टन्सी घ्या, कारण 50% भाग आपल्या भाग्यातला वास्तूमुळे असतो आणि त्या वास्तूमध्ये जर आपण दोष ठेवले आणि तसेच आपण राहत असेल तर ते प्रॉब्लेम नक्कीच निर्माण करतं. त्यामुळे मी छोटासा तुम्हाला एक उपाय असा सांगतोय की सध्या जर प्रॉब्लेम चालू असेल तर वास्तू तथास्तुमधून हे द्वार हँगिंग मागवा, म्हणजे दरवाजावर हे अडकवायचं आहे. हे खूप छान, याचा वापर कसा करायचा, दरवाजाला कुठे लावायचं, ॲक्च्युली याची आधी काय प्रोसेस आहे ही तुम्हाला लेखी दिली जाते, ते मागवा आणि हे याचा फायदा तुम्हाला नक्की होऊन जाईल. त्याचबरोबर टायगर आयचं ब्रेसलेटसुद्धा तुम्ही वापरा, याचा फायदा तुम्हाला होईल. हे ऑफिसमधनं मागवा, कसं वापरायचं काय वापरायचं सिद्ध केलेलं हे तुम्हाला मिळेल. यानंतर वैशाली कोकाटे, उत्तर दिशा डेड एंडमुळे बंद झाली असेल तर काय उपाय आहे? उत्तर दिशा डेड एंडमुळे कशी बंद होईल? डेड एंड म्हणजे टी जॉईंट, म्हणजे ज्या ठिकाणी रस्ता संपतो तो डेड एंड आहे. उत्तर दिशा कशी बंद होईल? जरी उत्तर दिशा बंद असली तरी प्लॉटची बंद होऊ शकते, घराची नाही बंद होऊ शकत. पण बांधकाम तुम्ही कसं केलं आहे, एकदा वास्तू तथास्तु ऑफिसला प्लॅन पाठवा, आपण याच्या बाबतीतलं मार्गदर्शन करू. पण उत्तर बंद असेल तर आरोग्याच्या तक्रारी राहतात, फायनान्शियली प्रॉब्लेम नक्कीच राहतात. यानंतरनं पुढचा प्रश्न आहे वैशाली कुलकर्णी जत. सर, आमच्या घरामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहेत, खूप नाहीत पण थोड्या थोड्या गोष्टींमध्ये पैसे येणे थांबते आणि पैशाच्या दृष्टीने गडबडी वाटतात, तर काही उपाययोजना काय आहेत? आणि आम्ही तुमचे नेहमी प्रॉडक्टचे फेसबुकला पोस्ट पाहतो, तर आम्ही फायनान्शियलच्या दृष्टीने प्रॉडक्ट काही असतील तर आम्हाला पाठवा. हो, नक्कीच. तुम्हाला जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत एकदा आपण कुंडली किंवा वास्तू पाहू, पण प्रॉडक्टच्या बाबतीत तुम्हाला सांगतो की असंच नुसतं कुठलं प्रॉडक्ट तुम्हाला पाठवता येणार नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही vastutathastu.com माझ्या वेबसाईटला जा किंवा ऑफिसच्या नंबरला कॉल करा की बाबा सर आम्हाला असं असं हे प्रॉडक्ट पाहिजे, ही तुम्हाला कॉस्ट सांगतील आणि घरपोच तुम्हाला डिलिव्हरीसुद्धा मिळायला सुरुवात होईल. फायनान्शियल स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टीने काय प्रॉडक्ट आहेत हे मी जरा तुम्हाला आज दाखवतो. पहिली गोष्ट, हा पायराईटचा स्टोन, हा जो पायराईटचा दगड आहे ना, हा घरपोच मागवा. घरात कुठे ठेवायचा, हा पैसे अट्रॅक्ट करतो, ह्याचा फायदा भरपूर आहे. दुकानात, ऑफिसमध्ये, घरामध्ये खूप छान फायदा देतो हा पायराईटचा स्टोन. मी याचे व्हिडिओ पूर्वीसुद्धा दिलेले. यानंतरनं सध्या हे श्रीयंत्र लक्ष्मी पिरॅमिड यंत्र आहे, हे घरपोच मागवा, याचा फायदा भरपूर आहे. माझ्या टेबलावर, माझ्या घरात, माझ्या ऑफिसमध्ये हे सगळीकडे मी ठेवलेलं आहे. मनी अट्रॅक्शनचं काम करतं, खूप सुंदर आहे. जवळनं बघा, याला खाली पायराईटचा सपोर्ट आहे, अतिशय छान काम करतं. यानंतरनं हे गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट, धन येणे वाढणे, बघा सर्टिफाईड, माझ्या हातात कायम तुम्हाला दिसतं, मनी अट्रॅक्शनसाठी काम करतं, गोल्डन पायराईट सर्टिफाईड, फायदा भरपूर आहे. यानंतर हे झिबू कॉईन आहे, हे झिबू कॉईनसुद्धा तुम्ही पैशासाठी ठेवू शकता. जवळ कुठे कसं ठेवायचं सगळी माहिती तुम्हाला मिळेल. पायराईटचा हा डोम आहे, हा पायराईटचा डोमसुद्धा तुम्हाला हॉलमध्ये ठेवता येतो, घरामध्ये ठेवता येतो. याची पोझिशन कुठे काय ही सगळी तुम्हाला माहिती मिळेल. ऑफिसच्या नंबरवरती एकदा बोलून घ्या. पैशाच्या दृष्टीने अजून पाहिलं तर तुम्हाला हां, आता लोकांची मागणी होती की सर पायराईटची अंगठी द्या. आम्ही पायराईटची अंगठी आणली. हे बघा, पायराईट स्टोनची अशी मस्त अंगठी आहे, घरपोच मागवा. जेंट्स लेडीज कोणी वापरू शकता. याचं काम फक्त पैसे देणे, पैसे देणे आणि पैसे आणणे यासाठी आहे. वापरा, खूप छान फायदा आहे. यानंतरचा बरं, आता हे प्रॉडक्टच्या दृष्टीने ऑफिसच्या नंबरला कॉल करा. तुम्हाला जे जे पाहिजे ना वेबसाईटवर सगळं आहे. ऑफिसच्या नंबरवरून प्रॉडक्टची लिस्टसुद्धा मागवू शकता. तुम्हाला सगळी माहिती मिळेल, जे पाहिजे ते बाय करू शकता. आणि नुसते प्रॉडक्ट नाही, वापरावे कसे याची सगळी माहिती याच्यासोबत दिलेली आहे. स्मिता एवढंच नाव आहे. सर, माझ्या मुलाची बर्थ ऑफ डेट अशी आहे, 14/8/2009 आहे, टायमिंग टिंबटिंब आहे, तर त्याने कोणत्या फील्डमध्ये करिअर करणे चांगले आहे याचे मार्गदर्शन करा. तुमच्या प्रश्नाच्या उत्तर जे आहे ते आपल्याला कुंडली काढून द्यायला पाहिजे. जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून द्या आणि तुम्हाला सविस्तर कुंडली आणि त्याचा मस्त रिपोर्ट असा तुम्हाला पाठवला जाईल. संपूर्ण मराठीमध्ये 60 पानी कुंडली तुमच्या घरपोच येते. तुम्ही अशी कुंडली उघडताना तुम्हाला लक्षात येतं की आयुष्याचा अख्खा आलेखसुद्धा त्यात स्वच्छ मराठीत लिहिलेला असतो. नाही तर आपल्या घरची पारंपरिक कुंडली, गणपतीचे चित्र असतं, आत नुसते रखाने रखाने रखाने, काहीच कळत नाही. फक्त जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण एवढं कळतं, बाकी काही कळत नाही. पण वास्तू तथास्तू स्पेशल कुंडली तुम्ही जेव्हा मागवता, सगळी इत्यंभूत माहिती मस्त त्याच्यामध्ये आलेली असते. तुम्ही घरच्या घरी तुमच्या आयुष्याचा आलेख कसा आहे हे वाचू शकता. दोन प्रकार, एक तर तुम्ही घरपोच मागवा अथवा तुम्हाला वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये प्रत्यक्ष सोमवार किंवा गुरुवारची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही येऊ शकता. बरं, माझं ऑफिस कुठे माहिती आहे का? पेशव्यांचा गणपती जो सारसबाग आहे, सारसबाग म्हणजे सारस पक्षी एकेकाळी या बागेमध्ये करोडोंच्या संख्येने होते. असेही सारस पक्षी ज्या ठिकाणी असायचे, पेशव्यांनी स्थापन केलेला तळ्यातला गणपती जो सारसबाग आहे त्याच्या पाठीमागेच माझं 1000 स्क्वेअर फुटाचं वास्तू तथास्तू ऑफिस फक्त पुणे येथे आहे. पण मी जगभरात सगळीकडे वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी देतो. वास्तूसाठी मी जातो, आणि कुंडली कन्सल्टन्सीला सोमवार किंवा गुरुवार तुम्हाला पुण्यात यावं लागतं अपॉइंटमेंट घेऊन. ज्योती आगाटे, पुणे. सर, माझा प्रश्न असा आहे की मुलांच्या चांगल्या प्रगतीसाठी काय उपाय करावे?
पहिल्यांदा आईची भावना ही बदलणं गरजेचं आहे. मुलांच्या बाबतीमध्ये आई आणि वडील यामध्ये वडिलांची पॉझिटिव्ह असते पण आईची निगेटिव्ह असते. का सांगतो, निगेटिव्ह म्हणता येत नाही, पण तिची इच्छा असते की मुलांनी सुधारावं, चांगलं व्हावं, डिसिप्लिन व्हावं. त्यामुळे आईनी काय करायचं, मुलांच्या बाबतीमध्ये चांगली भावना की आत्ताच्या सिच्युएशनवरती पोरं अभ्यास करत नाही, ह्याचं आयुष्य बर्बाद होणार अजिबात नाही. हे आत्ताच नापास होतंय, पुढं जाऊन काय करणार? 10वी फेल झालेले आज करोडोंच्या गाड्या घेऊन हिंडतात. तुम्ही जज करू नका पोरांना. पोरं ही आत्ता कशी आहेत त्यापेक्षा पुढे कशी घडावी यासाठी आईची प्रार्थना, आईची माया ही खूप महत्त्वाची. मुलांना प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा. मुलांना पूर्वेला डोकं पश्चिमेला पाय करून झोपायला सांगा. मुलांना संस्कार द्या, शुभंकरोती म्हणायला सांगा. मुलांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये स्पेशल रुद्राक्ष आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे रुद्राक्ष तुम्ही घरपोच मागवा, एकदम भारी आहे. विद्याबंध कवच, हे विद्या कवच मुलांच्या गळ्यात धारण करायचं आहे. 3 रुद्राक्षाचं आहे, रात्री झोपताना फक्त काढायचं आहे. धारण कसं करायचं, कोणत्या वारी करायचं, सगळी माहिती यात तुम्हाला दिली जाणार आहे. हे विद्या कवच जे आहे ते स्पेशल फॉर चिल्ड्रन आहे. घरपोच मागवायचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. वैशाली चांदवीडकर, व्यवसाय वाढीसाठी उपाय सांगा. व्यवसाय वाढीच्या दृष्टीने तुम्ही हा 7 चक्रा ट्री, यानंतरनं हा लक्ष्मी पिरॅमिड हा तुमच्या टेबलावरती ठेवू शकता. व्यवसाय वाढ करण्याच्या दृष्टीने श्रीयंत्र उपासनासुद्धा खूप महत्त्वाची आहे. उत्तर दिशेला तोंड करून ओम कुबेराय नमः असा जपही तुम्ही करू शकता. याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. आणि एकदा मिस्टरांची कुंडली किंवा तुमची कुंडलीसुद्धा मार्गदर्शन घ्या. काळ्या रंगाचे कपडे वापरू नका. स्वच्छ ऑफिस किंवा स्वच्छ तुमची जागा ठेवा, याचा फायदा तुम्हाला भरपूर दिसणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे उमेश राजमाने. सर, आमच्या घरामध्ये घर बांधून झालेलं आहे, पण निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी जाणवते. तुम्ही वास्तू व्हिजिटच्या वेळेला स्कॅनरद्वारे हे करता का आणि त्याचा फायदा काय होतो? आमच्याकडे वास्तू कन्सल्टन्सी पूर्वी वास्तू कन्सल्टन्सी झालेली होती, पण विशेष त्याचा फायदा झाला नाही. एका ज्येष्ठ वास्तुतज्ञाने तुम्ही म्हणता तसे शिकाऊ असिस्टंट पाठवलेले होते. त्यांनी मॅप काढून दिला, परंतु त्यांनाच वास्तुशास्त्र कळत नव्हते. ते फोनवरती, ठीक आहे, हरकत नाही.
मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर देतो, कारण बरंच काही यांनी त्या वास्तुतज्ञांनी पाठवलेल्या असिस्टंटच्या बाबतीमध्ये लिहिलं आहे. आपल्याला काही एक्सपोज करायची किंवा बोलायची गरज नाही, ज्याची त्याची पद्धत असते. पहिली गोष्ट लक्षात घ्या, जगात कुठेही वास्तू व्हिजिट असू दे, कन्सल्टन्सीला फक्त मीच जातो, हे गेले 22 वर्षापासून आहे. असिस्टंट, शिकाऊ कामगार मी वापरत नाही. अगदी अमेरिकेपासून ते आपल्याला पुण्यातल्या वाघोलीपर्यंत, कराड, सांगली, सातारा, कोल्हापूरपासून ते अगदी गुजरातपर्यंत सगळीकडे वास्तू कन्सल्टन्सीला मी जातो. इंडस्ट्री, छोट्या छोट्या कारखाने असतील, बिझनेस असेल, व्यवसाय ठिकाणी असेल, वास्तू व्हिजिट मी करतो. आता वास्तू व्हिजिटमध्ये निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती निगेटिव्ह ऊर्जा शोधण्याच्या दृष्टीने हा युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर वापरला जातो. हे वापरणं म्हणजे येड्यागाबाळ्याचं काम नाही आहे. विकत आणलं आणि याचा उपयोग केला नाही, ही खूप मोठी तपस्या आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा सगळ्या गोष्टी शोधण्याचं काम हे करतं हा युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर, जे तुम्ही मगाशी स्कॅनर म्हणताय. काय होतं, मी स्वतः एक स्कॅनर असल्यामुळे हा जो स्कॅनर आहे तो अतिशय परफेक्टली काम करतो. त्यामुळे घरामध्ये, जमिनीमध्ये, टेरेसमध्ये, एखाद्या वस्तूंमध्ये काही दोष लपला तो कसा काढता येईल हे आपल्याला बघता येईल. त्यामुळे तुम्ही काय करा, ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदवा. तर मित्रांनो, आता तुमचे प्रश्न असे वाढत राहणार आहेत. दर सोमवारी आणि गुरुवारी रात्री 9 वाजता व्हिडिओ पोस्ट होणार आहे. तुमचे प्रश्न भरपूर पाठवा, उत्तरं नक्की देऊ. आणि काही प्रॉडक्ट्स किंवा अपॉइंटमेंट पाहिजे असेल तर कॉल करा 9021900600. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.